भुसाळूहून मुंबईकडे जाणारी रेल्वे सेवा बंद मनमाड व्हाया पुणे व्हाया मुंबई अशी रेल्वे वळविण्यात आली आहे मनमाड रेल्वे स्थानकावर प्रवाशांचा हिरमोड रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे आज पहाटे कसारा ते आडगाव रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे लाईनवर माती ढासळल्याने मुंबईकडे जाणारी वाहतूक तीन तासांहून अधिक काळ ठप्प झाली आहे मुसळधार पावसामुळे कसार्यापासून मुंबईकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाल्याने मनमडहून मुंबईला जाणाऱ्या पंचोटी एक्सप्रेससह अनेक रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या आहेत त्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय झाली आहे पंचोटी एक्सप्रेस इगतपूर येथे रद्द करण्यात आली असून अनेक रेल्वेगाड्या मनमडवरून पुण्याकडे व्हाया मुंबई अशी करण्यात आली आहे त्यामुळे मनमड रेल्वे स्थानकावर प्रवासी अडकून पडले आहेत सकाळच्या सुमारास रेल्वे ट्रॅकवरील माती काढण्याचे काम सुरू असून मुंबईकडे जाणारी रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली अनिश्चित काळासाठी रेल्वे सेवा बंद झाल्याची अनाऊन्समेंट मनमाड रेल्वेकडून करण्यात येत आहे मनमाड व्हाया पुणे मुंबई अशी रेल्वे वळविण्यात येत असल्याचे सांगितले जाते त्यामुळे मनमाड रेल्वे स्थानकावर प्रवाशांचा हिरमोड झाल्याचे पाहायला मिळाले आवाज एन न्यूज मराठी मनमाड लाइन होते हुए कल्याण की तरफ जाएगी यह ट्रेन आज नासिक इकतपुर की तरफ नहीं जाएगी प्लेटफॉर्म क्रमांक चार पर वंदे भारत एक्सप्रेस आज केवल इकटपुर तक जाएगी यह ट्रेन आज कल्याण की तरफ नहीं जाएगी